सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील माझ्या सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. आजच्या दिवसातलं आपलं सकारात्मक वाक्य आहे, कोणत्याही निर्णयांशिवाय किंवा कोणत्याही अटींशिवाय मी जशी आहे तशीच स्वतःला स्वीकारते. वाक्य पुन्हा एकदा, कोणत्याही निर्णयांशिवाय किंवा कोणत्याही अटींशिवाय मी जशी आहे किंवा मी जसा आहे तशीच स्वतःला स्वीकारते किंवा तसाच स्वतःला स्वीकारतो. या वाक्याबद्दल थोडंसं बोलायचं म्हटलं तर कधीकधी बरेचसे असे प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. प्रत्येक म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या, मग ती कितीही गरीब असो, श्रीमंत असो, कुठल्याही जाती धर्मातली असो, कुठेही राहणारी असो, प्रत्येकाच्या आयुष्यात असे प्रसंग येतात की त्या व्यक्तीच्या तोंडातून असं निघतं, अरे इथं मला काही काहीच मान नाही, इथं मला किंमतच नाही, इथं मला कोणीच विचारत नाही. नक्कीच प्रत्येकाने मला कमेंट करायचं आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की आजपर्यंत माझ्या आयुष्यात कधीच असं झालेलं नाही आहे तर खूपच सुंदर गोष्ट आहे. पण प्रत्येकाच्या आयुष्यात एकदा ना एकदा तरी अशा घटना तुमच्यासमोर येतात किंवा तुमच्याबरोबर त्या घडतातच. अशा घटना आपल्याबरोबर कधी घडतात याचा एक जर अनुभव सांगायचा म्हटलं तर साधारणपणे व्यक्तींच्या तोंडात कसं असतं, आपल्या म्हणा किंवा तुमच्या म्हणा, माझ्या म्हणा, असायचं आधी, अरे ही गोष्ट माझ्यात नाही, अरे मी अशी नाही, मी अशी पाहिजे होती किंवा मी असा पाहिजे होतो, ही गोष्ट माझ्याकडे हवी होती, अरे रे मी हे करायला पाहिजे होतं, मी असा हवा होतो. या नकारात्मक वाक्याचा एक नकारात्मक अर्थ असा होतो की आपण स्वतःच आपला एक प्रकारे अपमान करत असतो. हो, अपमान, आपणच आपला अपमान करतो. जे आपल्याकडे आहे, जे आपलं व्यक्तिमत्व आहे, जे कलाकौशल्य आपलं आहे, जो सुंदर, छान, एकदम स्वच्छ, प्रामाणिक स्वभाव आपला आहे, जे आपलं कर्म आहे, जे आपण आपलं काम करतो, याची प्रशंसा आपण स्वतः कधीच करत नाही किंवा आपण स्वतःच त्याला कधीच महत्त्व देत नाही.
मी असं का म्हणतेय? कारण प्रत्येकाने मीपणा करणं वेगळं, ते मी म्हणतच नाहीये. मला एवढंच म्हणायचंय की आपण स्वतः जसे आहोत तसं आपणच आपल्याला पहिल्यांदा स्वीकारलं पाहिजे. आपणच आपला मान राखला पाहिजे. आपणच आपलं अस्तित्व टिकवून ठेवलं पाहिजे. ज्या वेळेस आपण आपला मान राखतो, स्वतःचं अस्तित्व आपणच टिकवून ठेवतो, त्यावेळेस समाजातून ते आपल्याला मिळावं अशी आपली इच्छा हवी, अशी आपली धारणा हवी. जर आपणच आपला मान ठेवला नाही तर समाजातून तुम्ही कशी अपेक्षा करता की या व्यक्तींनी माझा मान राखावा? इथे मी मान, अपमान किंवा सन्मान या गोष्टी नाही सांगते. मी काय सांगायचा प्रयत्न करते, थोडक्यात स्वतःचे स्वतःवर प्रेम हवे, आपलेच आपल्यावर प्रेम हवे पहिल्यांदाच. प्रथमतः मी, आधी मी आणि मग समोरचे, मग तुमचे मित्र, मैत्रिणी, आप्तेष्ट, नातेवाईक, परिवार, हो हे तर आहेच आहे. पण आधी स्वतः, आधी स्वतःवर प्रेम करा. तुम्ही जसे आहात तसा तुमचा आनंदाने हसत खूप छान पहिल्यांदा स्वतःचा स्वीकार करा. स्वतःला मान द्यायला शिका, सन्मान द्यायला शिका आणि मग बाकी दुनिया. हा या वाक्याचा अर्थ आहे. वाक्य मी दोनदा पुन्हा रिपीट करते. जर मुली किंवा महिला असतील तर त्या असं म्हणतील, कोणत्याही निर्णयांशिवाय किंवा कोणत्याही अटींशिवाय मी जशी आहे तशीच स्वतःला स्वीकारते. आणि जर पुरुष असतील, मुलं असतील तर त्यांनी असं म्हणावं, कोणत्याही निर्णयांशिवाय को किंवा कोणत्याही अटींशिवाय मी जसा आहे तसाच स्वतःला स्वीकारतो. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय श्री राधे कृष्ण, जय श्री कृष्ण स्वामी ओम. माझे हे सकारात्मक विचार, सकारात्मक वाक्य जर तुम्ही स्वीकारत असाल, ती तुम्हाला आवडत असतील आणि ती तुम्ही कृतीत आणत असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.